ती राहणारी पोस्ट सुरत, गुजरातची, वय वर्ष 16. तिचे चंद्रपूर जिल्ह्यातील फेसबुक फ्रेंडवर प्रेम जडले. त्याच्यासाठी मागचा पुढचा कसलाही विचार न करता हाती लागेल तेवढे दागिने बॅगमध्ये कोंबून ती सूरत होऊन थेट नागपुरात पोहोचली. नागपुरात पोहोचताच तो तिथे येणार, हग करणार आणि तिथूनच पुन्हा एका लव्ह स्टोरीच्या नवीन चॅप्टरची सुरुवात होणार असं स्वप्न तिने वाटेत बघितलं. मात्र तो तिथे दिसलाच नाही. ती अस्वस्थ झाली. नवीन शहरात येऊन घरून पळून आलेली नेमकी करणार तरी काय? अशातच तिला दोन समजदार ऑटो चालक भेटले आणि तिचे काळोखात जाऊ पाहणारे भवितव्य सुरक्षित झाले. मात्र ती आहे तरी कोण? नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. एका चांगल्या सदन घरातील ती, घरी साऱ्या सुखसुविधा, अर्थातच महागडा मोबाईलही सोबतीला आणि कोणतीही रोखठोक नसल्याने मुलगी ऑनलाईन जगताची सैराट सफर करू लागली. अशा चंद्रपूर जिल्ह्यातील एका युवकाशी तिची फेसबुकवरून ओळख झाली. ती त्याच्या प्रेमात गुरफटली. वयाच्या पुढे जाऊन स्वप्न बघू लागली आणि संधी मिळताच शुक्रवारी तिने बॅग भरली. हाती लागेल तेवढे सोन्याचे दागिने त्यात टाकले आणि थेट अहमदाबाद एक्सप्रेसमध्ये बसली. शनिवारी सायंकाळी nagpur स्थानकावर उतरल्यानंतर तिची नजर भिरभिरू लागली. फलाटावरील हजारोंच्या गर्दीत तिला तिचा तो मित्र शोधायचा होता, कारण आधी बोलणी झाल्याप्रमाणे तो तिला रेल्वे स्थानकावर भेटणार होता. गर्दी ओसरली, गाडीही निघून गेली, मात्र तो कुठेच दिसत नव्हता. शेवटी ती फलाट क्रमांक 6 जवळच्या FOB जवळ येऊन उभी राहिली. कदाचित तिच्या जवळचे पैसे संपले असावे. ती ऑटो जवळ आली. अशातच मोहम्मद शहजाद अब्दुल कलाम आणि बादल सूर्यभान बावणे यांच्यासोबत तिची बातचीत सुरू झाली. माझ्याकडे सोन्याचे दागिने आहेत, ते विकायचे आहे, असे ती म्हणाली. तिच्यासोबत दुसरे कोणीही नव्हते, त्यामुळे शहजाद आणि बादलच्या लक्षात जे यायचे ते आले. त्यांनी प्रसंगावधान राखत थेट रेल्वे पोलिसांना फोन करून या संशयास्पद घटनाक्रमाची आणखी मुलीची माहिती दिली. ते कळताच जीआरपीचे ठाणेदार गौरव गावंडे आपल्या सहकाऱ्यांसह तेथे पोहोचले. त्यांनी महिला पोलिसांच्या मदतीने अल्पवयीन असलेल्या तिला ताब्यात घेतले. तिची विचारपूस केली. ती फारशी काहीच सांगत नसल्याने तिच्या बॅगमध्ये असलेल्या डायरीत असलेल्या तिच्या पालकाच्या मोबाईलवर संपर्क साधण्यात आला. शुक्रवारपासून गायब असून गुजरात पोलिसांकडे अपहरणाचा गुन्हा देखील तिच्याबद्दल दाखल झाला होता. त्यातून हे स्पष्ट झाले. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन अधिक विचारपूस करण्यात आली. त्यानंतर चौकशीची औपचारिकता पार पडल्यानंतर त्या मुलीला शासकीय वसतिगृहात दाखल करण्यात आले. तिचे पालक नागपुरात आल्यानंतर तिला त्यांच्या स्वाधीन केले जाणार.
मात्र संपूर्ण घटनाक्रमात जर का शहजाद आणि बादलने समजूतपणा दाखवला नसता तर नेमकं काय झालं असतं? परप्रांतातील एकटी मुलगी सोन्याचे दागिने घेऊन आहे असे कळताच कुण्याही समाजकंटकाची मती फिरली असती, हेही तितकेच खरे.